जालना शहरातील शास्त्री मोहल्ला परिसरात विशिष्ट समाजाला लक्ष्य करून घरांची तोडफोड करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणातील संशयिताविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे केली आहे. जालना शहरातील शास्त्री मोहल्ला भागात एका तरुणाचा घरात घुसून त्याचा खून करण्यात आला होता. याचा राग मनात घेऊन त्या भागातील विशिष्ट समाजातील नागरिकांच्या घरांची तोडफोड करण्यात आली होती आणि त्यामुळे समाजावरती सतत होणारा अन्याय तात्काळ दूर करून अन्याय करणाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी मागणी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थाचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज आम्ही सकल मातंग समाज जालना जिल्हा याच्या वतीनं आज सगळे मातंग समाजाचे नेते व पुढारी आम्ही सगळे एक खटा ज जमा झालो आहे. माझ्या घरी मिटिंग घेतली आहे मी आणि मिटिंगमध्ये आम्ही अशी एक नियोजन एक बैठक ठरवली की आज सव्वीस तारखेला शास्त्री मोहल्ल्यामध्ये व्यंकटेश ह्या नावाचा ह्या नावाचा मुलाचा खून झालेला आहे. त्यामध्ये मातंग समाजाचे सात किंवा आठ आरोपींनी त्यांचा खून केला आहे आणि ते खून करून त्या मुलावर गुन्हा दाखल झाला आहे आणि ते डीजेच्या कारणावरून त्यांचं भांडणं झाले असं त्यांनी लेखी सुरुवात दिलेलं आहे, मीडियावर आलेलं आहे. पण ते खून झाला तर ते मोरुंडी मोहल्ल्यामध्ये जे तांबे नावाचे व्यक्ती हे लोक गरीब लोक राहते त्यांचं घर अचानक फोडण्यामध्ये आलेलं आहे. त्यांची भीती पाडल्या, त्यांचे दरवाजे फोडले, टिव्या फोडल्या, पलंग फोडले, सगळा सत्यानाश त्यांनी केला. आज ते पाच ते सहा दिवस झाले आज ते वणवण तंतन भटकते. आज त्यांनी माझ्याशी संपर्क साधला, दोन तीन दिवसांनी ते माझ्याकडे इकडे सुरक्षित आहे आणि ते जे लेकरं बाळं त्या ह्याच्यामध्ये कोणी कोणामध्ये नाही आहे.